मला होस्टिंग हा प्रकार आवडतो आणि त्याच्यात मी पुण्याची असल्यामुळे मला अपमान करायलाही आवडतो, त्यामुळे सॉरी पुणेकर. मुंबईकर खूप जीव लावतात, मायाळू आहेत सगळे मुंबईकर. आरती मोरे येऊन गेली आहे, श्रमेश आणि प्रथमेश पण I think येऊन गेलेत. तर जरा दडपण येते की ए अरे हसा हसा वगैरे. <laughs> आज जरा सांभाळून बोलावं लागणार आहे. एकही पंच खाली पडला तरी पुढच्या शेड्यूलला माझं काय होईल हे माहीत नाही, कारण आज मोठे सर आलेत किंवा.
नमस्कार, माझ्यासोबत आहे पुण्याची विनम्र अभिनेत्री प्रियदर्शिनी इंदलकर. म्हणजे मी काही आज हास्य जत्रेच्या सेटवर नाही आहे, कारण की हे ऐकलं की आपल्याला असं वाटतं की आम्ही हास्य जत्रेच्या सेटवर आलो आहे, पण आजचा सेट हास्य जत्रेचा नाही आहे, तर आजचा मंच आहे ऑलमोस्ट कॉमेडीचा. प्रियदर्शिनी, मला असं वाटतं की मी सांगण्यापेक्षा तू सांगावंस ऑलमोस्ट कॉमेडी काय आहे.
सो 5 लेखकांनी एकत्र येऊन स्टँडअप कॉमेडी करायची ठरवली आणि त्यांनी मला विचारलं की तू हा शो होस्ट करशील का आणि होस्ट करता करता या लेखकांना रोस्ट करशील का. सो असा हा शो आहे. मुळात ह्याच्यात पार्टिसिपेंट सगळे लेखकच आहेत, मी फक्त एक धागा आहे यांना बांधणारी आणि यांचा अपमान करणारी.
पण होस्ट तू करतीयस हे जेव्हा आता हास्य जत्रेतल्या सगळ्यांना सांगितलंय का मी असा असा एक शो होस्ट करतीये?
ऑफकोर्स सगळ्यांना माहितीच आहे, बरेच जण येऊनही गेलेत, मोठे सर येऊन गेलेत शोला वगैरे.
क्या बात आहे. प्राजक्ता माळीला कॉम्प्लेक्स आला का तुझ्या होस्ट करण्याने? <laughs>
ती वेगळ्या लीगची आहे, मला अजून खूप वेळ तिथे पोचायला. पण मला होस्टिंग हा प्रकार आवडतो आणि त्याच्यात मी पुण्याची असल्यामुळे मला अपमान करायलाही आवडतो, त्यामुळे सॉरी पुणेकर्स, असं काही नाही, मी माझ्यावर घेते. मला अपमान करायला आवडतो, याच्या पुण्याचा काही संबंध नाही. <laughs> पण जे एक पुणेरी अपमान, असं जे एक पुणे बदनाम आहे या गोष्टीसाठी, तर हो, तर माझ्यात काय म्हणता येईल, माझ्यात ती कपॅसिटी आहे हे मला ऑलमोस्ट कॉमेडी करताना कळलं की अरे वा, आपल्याला अपमान जास्त सुचतात नॉर्मल विनोदांपेक्षा.
करेक्ट.
<laughs>
आणि पण मला असं आता प्रश्न हाच आहे की अपमान जेव्हा म्हणजे असं कुठेतरी वाचलंय की पुण्यात सगळ्यात जास्त स्वस्तात काय मिळतं तर तो अपमान मिळतो, असं का होतं बरं ते? आता आम्ही मुंबईकर ते नाही सांगू शकत, ते पुण्याची असल्यामुळे तूच सांगितलं पाहिजे.
काय माहीत नाही, मला खरंच माहीत नाही. मी तर खूप मुळमुळीत मुलगी होते अगदी, म्हणजे काय म्हणता येईल, कोमट पाणी जसं असतं अगदी तसं स्वभाव होता माझा. पण काय माहिती ह्यांच्यासोबत काम करून करून ह्यांची तोंड बघितली की अपमान सुचायला लागला. आणि
पण हे पुणेकरांच्या बाबतीत काय होतं, म्हणजे ते वाकचातुर्य आहे, समय सूचकता आहे की संगतीचा परिणाम आहे, काय वाटतं तुला?
सगळं आहे, <laughs> सगळं आहे. काय पुण्याचे संस्कार आहेत साधारण थोडे. पुणे थोडंसं अपमान घ्यायलाही शिकवतं, करायलाही शिकवतं. त्यामुळे मला खरंच माहीत नाही हे कुठून आलंय माझ्यात. म्हणजे I was surprise myself की हे एवढा अपमान मला का सुचतोय. आणि ह्याच्यावर ते हसायचे. म्हटलं अच्छा हे हसतायत, मग हा वर्क होईल, बघूया. <laughs>
पण मग आता तुला मुंबईचे लोक असे काही सोशिक वगैरे वाटायला लागलेत का, की अरे किती बिचारे लोक आहेत हे, काय म्हणजे मी यांचा अपमान करते वगैरे, फारच सोशिक असं आम्ही मुंबईकरांविषयी तुला सोशिक वगैरे वाटतंय का?
हा काय प्रश्न आहे? <laughs> का तू मला कॉन्ट्रोवर्सीमध्ये टाकतोय? <laughs> हो हो आहेत. <laughs>
<laughs> तिला पण असं वाटतंय मुंबईत नाही, मुंबईकर प्रेमळ आहेत का, तू काही बोलली तरी ते खपवून घेतील.
पण नाही, मुंबईकर खूप जीव लावतात, मायाळू आहेत सगळे मुंबईकर.
अगदी. पण हास्य जत्रेतल्या कॉमेडीचा फॉर्म वेगळा आहे आणि या कॉमेडीचा फॉर्म वेगळा आहे. एक कलाकार म्हणून तू विनोदाच्या शैलीत आज काम करते, दोन्ही फॉर्मकडे कसं बघतेस?
हास्यजत्रा is a team work मुळात. तिकडे तुम्ही एकटे किती पंचेस मारताय हे गरजेचं नाही आहे, तिकडे तुम्ही मिळून काय कॉमेडी क्रिएट करता हे गरजेचं आहे. आणि इथे तुम्ही एकटे असता स्टेजवर, तुम्ही आणि ऑडियन्स काय गोंधळ घालायचा तो घाला. त्यामुळे ते दडपण मला आलं होतं की इकडे जर आपण खाली पडलो तर सावरायला कोणी नाही आहे, आपल्यालाच करायचं आहे काय ते करायचं. पण त्याची एक वेगळी मजा पण आहे की म्हणजे मी वाटेल ते इम्प्रोवाइज करून पाहिलं आहे याचे शोज करताना, किंवा मला जे काही सुचलं आहे ते अप्लाय करून पाहिलं आहे की हे वर्क होतं आहे का नाही होतं आहे. आणि ते वर्क झाल्यानंतरचा जो आनंद आहे तो प्रेक्षकांनी ऑलमोस्ट कॉमेडीमधनं दिला आहे याच्या लाईव्ह शोजमधनं. त्यामुळे दोन्ही माध्यमं वेगवेगळी असली तरीसुद्धा ती एकमेकांना मदत करणारी आणि एकमेकां थ्रू एनर्जी घेणारीच आहेत.
तू मगाशी म्हणालीस की या कार्यक्रमाला मोठे सर येऊन गेलेत, पण असं असतं ना की आपण इतकी वर्ष ज्यांच्यासोबत काम करतोय, आपल्याला येत असतं बरं, सगळं होत असतं, पण ती माणसं समोर बसली की एक वेगळीच धाकधूक असते, आपले शब्द बरोबर जात आहेत का, आपण काय म्हणजे घसरतोय की काही, एक दडपण असतंच. ते जेव्हा आले होते तेव्हा काय झालं होतं नेमकं, म्हणजे तो दिवस आठवतो?
हो हो हो, म्हणजे आमचा माहीमला शो होता, फुलवाताईच्या स्टुडिओला आमचा शो होता आणि बरेच जण येऊन गेलेत. म्हणजे मोठे सर आलेत, वनिता येऊन गेली आहे, ओंकार राऊत येऊन गेला आहे. तर जेव्हा आपली माणसं येतात जे आपल्याला रोज बघतात, किंवा आरती मोरे येऊन गेली आहे, श्रमेश आणि प्रथमेश पण I think येऊन गेलेत, तर जरा दडपण येते की ए अरे हसा हसा वगैरे, <laughs> ए कोणी नाही हसलं तुम्ही हसा वगैरे असं उगाच. पण मोठे सरांचं दडपण घालवायला मी म्हणलं ना, ते आपण एकटे असतो तिथे, आपलं दडपण आपल्यालाच घालवायचं आहे. तर मी मोठे सराला तेव्हा हे बोललेले की बरं आज जरा सांभाळून बोलावं लागणार आहे, एकही पंच खाली पडला तरी पुढच्या शेड्यूलला माझं काय होईल हे माहीत नाही, कारण आज मोठे सर आलेत किंवा <laughs> अशा पद्धतीचं एक काहीतरी मी बोलले होते, ज्याच्याने एक हशा फुटला आणि ते टेन्शन ब्रेक झालं.
तर असे काही काही तरकिबे काढले छोटे छोटे, पण येतं, दडपण येतं, पण ते आम्हालाच माहिती काय होतं, ते प्रेक्षकांपर्यंत पोहोचत नाही.
पण तू ज्यांची नावं घेतली, मग वनिता असेल किंवा ओमकार असेल, श्रमेश प्रथमेश असेल, ही सगळी मंडळी जितके कलाकार म्हणून उत्तम आहे ते मित्र म्हणून पण उत्तम आहे. आणि अर्थात ते पडद्यामागे भंकस कशी करतात हे आम्ही बघितलेलं आहे. जेव्हा तू हे सगळं त्यांच्यासमोर सादर केलंस तेव्हा, जेव्हा त्यानंतर ते तुला भेटले तेव्हा त्यांचं कसं काय रिॲक्शन होती त्यांची?
काय ते
त्यांनी तुला रोस्ट केलं का?
त्यांनी ऑफकोर्स सेटवरती रोस्ट तर केलंच आहे आणि आम्ही जी भंकस करतो त्याच्यामध्ये एक रोस्टिंगचाच प्रकार आहे ती भंकस म्हणजे, त्यामुळे त्याची सवय आहे मनाला की हे ऐकून घेण्याची आणि ऐकवण्याची. त्यामुळे पण जेवढे ते चांगले मित्र आहेत तेवढेच ते अप्रिशिएट करणारे किंवा सजेशन्स देणारेही आहेत की हेही घेऊन बघू शकतेस किंवा तू हा पंच घेऊ शकली असतीस किंवा असं. त्यामुळे असे खूप सपोर्टिव्ह आहेत सगळे. सो त्यांना जे सुचेल ते ॲडिशन्स ते देण्याचा प्रयत्न करतात नेहमी, तर त्यामुळे तसं सपोर्टिव्ह आहेत सगळेच.
तू उत्तम रोस्ट करतेस, आम्ही आत्ता बघितलंस तू जे काही सादर केलंस ते. आणि जो माणूस उत्तम रोस्ट करतो तो उत्तम लिहू देखील शकतो. तुझा लिखाणाचा प्रवास सुरू झालाय का की तो आधीपासूनच होता?
माझा आता सुरू होतोय. <laughs> मला इच्छा आहे, म्हणजे स्टँडअप हा प्रकार मला खूप अवघड वाटतो आणि तो करावासाही वाटतो त्याच कारणासाठी, कारण की तो अवघड वाटतो. तर बघूया, आता ही सुरुवात झाली आहे, हळूहळू हळूहळू येत्या वर्षात काही सुचतंय तसं लिहित जाऊ आणि करत जाऊ.
म्हणजे लवकरच लेखक Priyadarshini Indalkar असं जर आम्हाला कुठे वाचायला मिळालं तर त्याचं काही वावगं वाटायचं कारण नाही.
अरे यार, नाही नाही, वाटून घ्या, वाटून, कौतुक आणि वावगं दोन्ही वाटून घ्या. <laughs>
तू कायम आम्हाला वेगवेगळं काहीतरी तुझ्यातलं टॅलेंट दाखवत असते, मग हास्य जत्रा असू दे, नाटक असू दे किंवा सिनेमा असू दे. आता प्रियदर्शिनी पुढच्या कुठल्या टप्प्यावर जातोय? नववर्ष सुरू झालंय, प्रत्येक जण आपापल्या नववर्षाच्या काहीतरी घोषणा करतोय, काहीतरी संकल्प नाही म्हणता येणार पण एक पुढच्या कामांविषयी बोलतोय. प्रियदर्शिनी प्रेक्षकांना काय देणार आहे येत्या 2025मध्ये आलेल्या वर्षात?
मला वाटतं सुरुवातच झाली ऑलमोस्ट कॉमेडीपासनं, की पहिल्याच महिन्यात जानेवारीमध्ये ऑलमोस्ट कॉमेडीसारखा एक वेगळा एक्सपेरिमेंट माझ्या वाट्याला आलेला आहे आणि तो आता तुम्ही बघू शकता एव्हरेस्टच्या हास्य मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर ही सुरुवात आहे वर्षाची आणि अजून बरेच प्रोजेक्ट्स आहेत जे या वर्षात येणार आहेत आणि त्याबद्दल मी प्रचंड एक्सायटेड आहे. खूप वेगवेगळ्या भूमिकांमधनं मी प्रेक्षकांना भेटणार आहे. तर त्याची सुरुवात ऑलमोस्ट कॉमेडीपासून झाली आहे आणि माझ्या होस्टिंगच्या भूमिकेपासून झाली आहे, याचा मला खूप आनंद आहे.
अगदी. आणि प्रियदर्शिनी आली म्हणजे शोला ग्लॅमर तर येणारच आहे, पण फक्त प्रियदर्शिनीमुळे ग्लॅमर येणार नाहीये, तर ती उत्तम रोस्ट करते तिथल्या लेखकांना. तर मला असं इतकंच वाटतं की जाता जाता तू प्रेक्षकांना सांगावं काहीतरी रोस्ट करून किंवा तुझ्या शैलीत की त्यांनी हा कार्यक्रम का बघायचा आहे.
वेल, जे प्रेक्षक Priyadarshini Indalkar हे बघून हा व्हिडिओ पाहत असतील त्यांना अशी अपेक्षा असेल की अरे खळी बघायला मिळेल, अरे एक सौंदर्य पाहायला मिळेल. या शोमध्ये माझी बुद्धीही पाहायला मिळेल तुम्हाला किंवा <laughs> माझं टॅलेंट पण थोडंफार पाहायला मिळेल. तर याच्यासाठी हा शो नक्की बघा आणि I wish की तुम्हाला हा प्रत्यक्ष बघायला मिळावा. म्हणजे ह्याचा टीझर किंवा ह्याचा छोटासा भाग एव्हरेस्टवर आहेच, तर हास्य मराठीच्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही तो बघूच शकता. पण लाईव्ह जर तुम्ही पाहायला आलात तर आणखीन मजा येईल आणि आम्हालाही आणखीन आनंद मिळेल.
अगदी. धन्यवाद प्रियदर्शिनी. तुझ्या नव्या शोला अर्थात अल्मोस्ट कॉमेडीला लोकमत फिल्मीकडनं खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you so much.